श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
परळी वैजनाथ रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी पंचवीस कोटी सात लाख रुपये निधी मंजूर. अंबाजोगाई इथलं ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित, तर अंबाजोगाई हे कवितांचं गाव म्हणून जाहीर करणार असल्याची घोषणा. आणि टाटा टेक्नॉलॉजी कंपनीचा बीड जिल्ह्यासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्चून नवीन Centre for Invention Innovation Incubation and Training स्थापन करण्याचा निर्णय.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
परळी वैजनाथ रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी पंचवीस कोटी सात लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवस्थानच्या दर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयी सुविधांसह या भागातलं दळणवळण सोयीस्कर आणि गतिमान होण्यास याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास कामासाठी भरीव निधी मंजूर केल्याबद्दल आमदार धनंजय मुंडे यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. महाराष्ट्र शासनानं अंबाजोगाई इथलं ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर अर्थात बारा खांबी मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं आहे. या निर्णयामुळे ऐतिहासिक मंदिराच्या संवर्धन आणि संरक्षणासह पर्यटनालाही चालना मिळणार आहे. बीड इथं जिल्हा गुंतवणूक परिषद घेण्यात आली. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या परिषदेच्या माध्यमातून स्थानिक उद्योजकांनी नऊशे कोटी रुपये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. यातून असंख्य रोजगार निर्मिती होईल असा विश्वास सामंत यांनी व्यक्त केला. बीड इथं कौशल्य विकास केंद्र उभारण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान अंबाजोगाई हे कवितांचं गाव म्हणून जाहीर करणार असल्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केली. टाटा टेक्नॉलॉजी कंपनीनं बीड जिल्ह्यासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्चून नवीन Centre for Invention Innovation Incubation and Training C I I टीची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आहे. तशा आशयाचं पत्र कंपनीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवलं. नव्या सेंटरमधून दरवर्षी सात हजार युवकांना प्रशिक्षित केलं जाणार आहे. सरकारकडून विकास कामांसाठी दिल्या जाणाऱ्या निधीचा योग्य वापर करण्याचा इशारा उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. ते बीड इथं आढावा बैठकीनंतर बोलत होते. जिल्ह्यातल्या विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही, मात्र या निधीचा योग्य विनियोग करण्याची सूचना त्यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवा संवाद मेळाव्यालाही पवार यांनी मार्गदर्शन केलं. समाजात जाती जातीमध्ये निर्माण झालेला तिढा संपवण्याचं काम सर्वांनी मिळून करायचं आहे, यासाठी पक्षातल्या कार्यकर्त्यांची निवड काळजीपूर्वक करावी असं आवाहन त्यांनी पदाधिकाऱ्यांना केलं. बीड जिल्ह्यातल्या संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या विकास कामांचं भूमिपूजन पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते झालं. आजच्या तरुण पिढीनं चुकीच्या गोष्टींच्या आहारी न जाता स्वतःची प्रगती साधावी असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. बीड जिल्हा परिषदेच्या आगामी अर्थसंकल्पाला जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने यांनी मान्यता दिली. या अर्थसंकल्पात एकूण महसुली जमा सोळा कोटी तेरा लाख रुपये तर प्रस्तावित खर्च पंधरा कोटी एकवीस लाख रुपये इतका आहे. शिरूर कासार इथल्या आदिवासी पारधी वस्तीवर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष आणि सचिव धर्मपाल मेश्राम यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या कारवाईची आक्षेपार्हता निदर्शनास आली असून आयोग या प्रकरणी चौकशी करेल असं त्यांनी जामगाव इथं पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
परळी इथं बनावट जन्मदाखले देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी महसूल अधिकाऱ्यांनी चौदा जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणी परळीच्या तहसीलदार, नायब तहसीलदारांसह संबंधित सर्वांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी करत भाजप नेते किरीट सोमय्या जवळपास तीन तास पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून बसले होते. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. केज तालुक्यातल्या मस्साजोग इथं नाम फाउंडेशनमार्फत नदी खोलीकरणाच्या कामाचा शुभारंभ जनआंदोलनाचे विश्वस्त अजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. बीड शहरातल्या बिंदुसरा नदीच्या पात्रात बंधारा बांधणीच्या कामाला आमदार संदीप क्षीरसागर यांच्या हस्ते सुरुवात झाली. या कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यांमुळे बीड शहर आणि परिसरातल्या गावांमध्ये भूजल पातळीत मोठी वाढ होणार आहे. आमदार संदीप क्षीरसागर आणि माजी आमदार सय्यद सलीम यांनी म्हाळसजवळा इथं सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनाच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना जलदगतीनं काम पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आदित्य शिक्षण संस्थेच्या संचालिका डॉक्टर आदिती सारडा यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत मोतीबिंदू निदान आणि नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात दोनशे दहा रुग्णांची तपासणी करण्यात आली. बीड इथं प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आनंद एल यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली लोक अदालत घेण्यात आली. यावेळी सतरा कोटी तेहतीस लाख रकमेची एकूण पाच हजार सहाशे आठ प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी झाली. बीड शहरातल्या आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता. तसंच दिवसभर पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीकडून यानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. जिल्हाभरात विविध संघटनांकडून काढण्यात आलेल्या रॅलींना नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.